नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, ग्रॅच्युइटी थकबाकी आणि पेन्शन धारकांच्या खात्यात जमा होणार पस्तीस हजार रुपये अशी मोठी बातमी येत आहे. त्या बातमीबद्दल सविस्तर जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निकालात म्हटले आहे की दलावर शिस्तभंगाचे नियंत्रण ठेवण्याच्या उद्देशाने सी आर पी एफ नियमानुसार अनिवार्य सेवानिवृत्ती मंजूर करणे सी आर पी एफ कायदा एकोणीसशे एकोणपन्नासनुसार वैध आहे. या प्रकरणात C R P F head constable Santosh Kumar Tiwari यांच्यावर आपल्या सहकाऱ्यांवर हल्ला केल्याचा आरोप होता. चौकशीनंतर अधिकाऱ्यांनी त्यांना सोळा फेब्रुवारी दोन हजार सहा रोजी सक्तीची सेवानिवृत्ती दिली. नाराज होऊन त्यांनी विभागात अपील दाखल केले, जे अठ्ठावीस जुलै दोन हजार सहा रोजी फेटाळण्यात आले. यानंतर प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेले आणि सर्वोच्च न्यायालयाने याचिकाकर्त्याला दोषी ठरवून सक्तीची निवृत्ती कायम ठेवली. सर्वोच्च न्यायालयाचे म्हटले आहे की जर सरकारने असा नियम बनवला की ज्यामध्ये सक्तीची निवृत्ती दंड म्हणून असेल तर तो नियम वैध आहे. हे निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या भविष्यावर उल्लेखनीय परिणाम होऊ शकतो. अलाहाबाद हायकोर्टाचा महत्त्वाचा निर्णय. अलाहाबाद उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे, ज्यात न्यायालयाने म्हटले आहे की ग्रॅच्युइटीचा हक्क निवृत्तीच्या वयावर नाही तर सेवा कालावधीच्या आधारावर ठरवला जातो. या प्रकरणात याचिकाकर्ता एक अनुदानित इंटरमिजिएट कॉलेजमध्ये शिक्षक होते, ज्यांनी वयाच्या सत्तावन्नव्या वर्षी सेवेतून निवृत्ती निवड केली होती. दहा वर्ष व्यावसायिक सेवा पूर्ण न केलेल्या शिक्षकांना सेवा देण्याचा नियम आहे आणि वयाच्या साठव्या वर्षी सेवानिवृत्त झाल्याशिवाय ते किंवा ती पेन्शनसाठी पात्र नाहीत. याचिकाकर्ता ग्रॅच्युइटीसाठी पात्र नव्हते कारण ती फक्त उक्त आदेशाच्या कक्षेबाहेर होती. अलाहाबाद उच्च न्यायालयाने म्हटले की जिथे एखाद्या व्यक्तीला साठ वर्षाऐवजी बासष्टव्या वर्षी निवृत्त होण्याचा पर्याय असेल तर त्यामुळे त्याचा ग्रॅच्युइटी मिळण्याचा अधिकार हिरावून घेतला जाणार नाही. ग्रॅच्युइटी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाच्या आधारे नव्हे तर किती वर्षाच्या सेवेच्या आधारे मिळते असे न्यायालयाने म्हटले आहे. कम्युटेशन पुनर्संरचनासाठी मोठा निर्णय. पंजाब हरियाणा हायकोर्टाने कम्युटेशनबाबत दिला. रामस्वरूप जिंदाल यांच्या खटल्याची सुनावणी करताना न्यायालयाने म्हटले आहे की कम्युटेशन पुनर्संचयित करण्याचा कालावधी पंधरा वर्षावरून अकरा वर्षापर्यंत कमी केला पाहिजे, कारण दोन हजार सहा पासून व्याजदर कमी होत आहे, जो दोन हजार दहा मध्ये आठ टक्के होता आणि सध्या सुमारे सात टक्के आहे. पेन्शनधारकांच्या अनेक समस्या अद्याप सुटलेल्या नाहीत. ते तसेच सी जी एच एस वेलनेस सेंटरमध्ये त्यांची सुनावणी नाही, वैद्यकीय बिले प्रलंबित आहे. या सर्व प्रश्नांबाबत सी जी एचच्या अतिरिक्त संचालकांच्या दालनात जूनमध्ये घेराव घालण्यात येणार आहे. संपूर्ण या घडामोडीमुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या भविष्याच्या दृष्टीने अनेक महत्त्वाचे बदल होणार आहेत. या निर्णयामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीवर महत्त्वाचा परिणाम होऊ शकतो. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.